नमस्कार. आजच्या भागाला प्रारंभ करण्यापूर्वीच मला तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करायची आहे. या महाभारताच्या मालिकेचे प्रेक्षक वाढले पाहिजेत आणि त्यासोबत सबस्क्रायबरची संख्याही वाढली पाहिजे. यासाठी आपल्या मदतीची आवश्यकता आहे. जे बघतायत त्यांनी आपल्या घरातल्या तरुण लहान मुलांना ही कथा ऐकायला लावावी, कारण यासोबतच आणखी वेगवेगळ्या कथा घेऊन आपण येणार आहोत. सबस्क्रायबर वाढ आणि दर्शक वाढ यासाठी आपल्या मदतीची आवश्यकता आहे. तेव्हा सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी या चॅनलचा शक्य तेवढा प्रवास प्रचार करावा. म्हणजे धृतराष्ट्राला विदुरानं परतीचं आमंत्रण पाठवलंय आणि क्षमा मागून पाठवलंय. राजा उत्तम तो जो क्षमाही मागतो. आपल्या भल्यासाठी आपल्या हितका हिताचा विचार करणारा माणूस आपल्यावर नाराज झाला असेल तर त्याला माफी मागून परत बोलवलं पाहिजे. हा चांगुलपणा धृतराष्ट्राकडे शिल्लक होता. त्यानं बोलायला माणूस पाठवला. हस्तिनापूरच्या साम्राज्यात न्याय असला पाहिजे, धर्म असला पाहिजे, यासाठी युधिष्ठिरानं विदुराला परत जाण्याचा सल्ला दिला. आपल्या राजाला आपली आवश्यकता आहे हे ओळखून विदुरानंही तिथून धृतराष्ट्राकडे परत जाण्याचा निर्णय घेतला आणि विदुर धृतराष्ट्राकडे परत निघालेला आहे. परतीच्या प्रवासामध्ये विदुर काय बघतोय तर एक वेगळंच आश्चर्य विदुराच्या समोर दिसतंय. आणि आश्चर्य काय आहे तर विदुराच्या वाटेवरती चक्क कौरव समोर आलेले आहेत. समोरून कौरव आलेले आहेत, सगळेच्या सगळे कौरव आलेले आहेत. सोबत शकुनी आहे, कर्ण आहे. विदुराला वाटलं ही का आली असतील एवढी सगळी मंडळी, का यांनी आत्ताच पांडवांचा पाठलाग करण्याचा निर्णय घेतलाय, ऐकलंही नाही, आपलंही ऐकलं नाही, काहीच नाही, हा पाठलाग करण्यासाठीच निघालेले असावेत असं विदुराच्या मनामध्ये येतो आहे. आणि त्यांना तो सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की आता तुम्ही जाऊ नका, तुम्ही थांबा, त्यांचं त्यांना त्यांचं नशीब त्यांच्याकडे सोडून द्या. विदुराला प्रत्यक्ष समोर पाहताच कौरव देखील चपापतात आणि आता विदुर काय म्हणणार याचा विचार त्यांच्या मनामध्ये येतोय. म्हणून ते विदुराला थेट सामोरं जाऊन सांगतात की आम्ही तुमच्याच स्वागतासाठी आलेलो आहोत. आपण नाराज झाला होतात विदुर काका, आमच्या पिताश्रींपासून दूर गेला होतात, म्हणून तुम्ही परत येण्याचा निर्णय घेतल्याचं आम्हाला कळलं, म्हणून आम्ही तुमच्या स्वागताला आलेलो आहोत. हे सगळं ते बोलू लागतात.
कसं असतं बघा, स्वागताला आलोय हे सांगावं लागतं. चांगुलपणाचं महत्व हे असतं. म्हणजे तुम्ही कितीही प्रयत्न करा त्याला तुम्ही करू शकत नाही. याला राजकारण पण म्हणतात. म्हणजे आपल्या बापाच्या हिताची असलेली गोष्ट आपल्यापासून दूर जाणार असेल तर प्रसंगी थोडंसं नमतं घ्या, पण वडिलांचं हित बघा. हा शहाणपणा देखील थोडाफार कौरवांच्याकडे होता. आजकाल हल्ली तो सापडत नाहीये. गेला तर जाऊ दे असं म्हणणाऱ्याच्या पैकी आहे. कोण हिमंत विश्व गेला काय, किंवा कुठला ज्योतिरादित्य गेला काय, किंवा गुलाम नबी गेला काय, ते आझाद झाला काय, काही काही फरक पडत नाही अनेकांना. पण दुर्योधनानं विदुराचं स्वागत करायचं आहे असं किमान पक्षी दाखवलं तरी, आणि दोघं जंगलामध्ये हस्तिनापूरच्या बाहेर एक दुसऱ्याच्या समोर आलेले आहेत. तो जो परिसर आहे तो खूप चांगल्या व्यक्तीचा आहे, वनाचा परिसर आहे, त्यामुळे तो एका ऋषीचा आश्रम आहे आणि हा आश्रम आहे मैत्रेय ऋषीचा. आता या मैत्रेय ऋषीच्या आश्रमामध्ये हे दोघं एकमेकांच्या समोर आलेले आहेत आणि त्या आश्रमात ऋषींचा वास्तव देखील वास्तव्य देखील होतं. विदुराला ऋषींच्या आश्रमाचा पत्ता माहीत असल्यामुळं, ऋषी माहीत असल्यामुळं त्यांनी आधीच ऋषींना वंदन केलं आणि दोघांचाही पाहुणचार करायला ऋषींनी थांबवून घेतलं. ऋषीमुनी अर्थातच सर्व ज्ञानी असतात, त्यांना प्रत्येकाच्या गोष्टी कळतात. त्याप्रमाणे कौरवांच्याही असण्याचा अर्थ मैत्रेय ऋषींना कळला होता. आता ऋषींचं नाव मैत्रेय होतं, म्हणजे ते मित्रासारखे होते. हा, पण महाभारतातली काय किंवा पुराणातली काय, प्रत्येक पात्राचा जरा नीट अभ्यास करा. त्यांची नावं, त्यांचं त्या कथेतलं प्रयोजन, त्यांनी दिलेले उपदेश, या सगळ्यांचा नीट अर्थ जर आपण समजून घेऊ लागलो ना तर आपल्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. आता हे मैत्रेय ऋषी आहेत, म्हणजे मित्र आहेत, मित्रासारखे आहेत. आणि मित्र योग्य की अयोग्य याचा, म्हणजे ते त्याला वाईट वाटेल की न वाटेल त्याच्या हिताचा विचार करतात मित्राच्या. म्हणजे वाईट वाटेल बाबा, तो रागावेल, त्याला पटणार नाही, असला कुठलाही विचार मैत्रीत नसतो. हा, सल्ला असा देतो की जो फायद्याचाच होऊ शकेल, नुकसान होणार नाही. वाईट वाटलं काय नाही वाटलं काय याचा विचार न करता सल्ला देतो तो मित्र असतो. आणि ते प्रत्यक्ष ऋषी मैत्रेय नावाने आहेत. त्यांनी कौरवांना आपल्या समोर बसवलेलं आहे आणि सांगितलंय, दुर्योधना, पांडवांच्या नादाला लागून त्यांना त्रास देण्याचा विचार तू तुझ्या मनातून काढून टाकावा.
आता मित्राचा सल्ला, ऋषीचा सल्ला आवडेल तो दुर्योधन कसला, तो म्हणतो काय फरक पडणार आहे, आता काय राहील त्यांच्याकडं, ते कसे आहेत, काय ताकद उरली आहे, ते काय करू शकणार आहेत, दोन जागावाले काय करणार आहेत, थोडं ते सत्तेवर येणार आहेत, जसं चालू होतं ना आपल्याकडं तसं. ते म्हणाले की वनवासाचा वेळ आहे म्हणून पांडवांची शक्ती क्षीण झाली आहे असं तू समजू नकोस, कारण पांडवांच्या सोबत ज्ञान आहे, शौर्य आहे, पराक्रम आहे, धैर्य आहे आणि सगळ्यात मोठी गोष्ट श्रीकृष्ण आहे. यत्र योगेश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर, जिथे धनुर्धर पात्र आणि जिथे भगवान श्रीकृष्ण आहे आणि धर्म आहे तिथे विजय नक्की असतो. त्यामुळे पांडवांचं तेज संपलेलं नाहीये दुर्योधना, लक्षात ठेव, तुला नीट वागायला हवं. तरीही पटतच नाही ना, मी इतका शक्तिशाली राजा, माझं काय कोण वाकडं करू शकणार आहे, हा भाव दुर्योधनाच्या मनामध्ये पक्का घर करून बसलेला आहे. पण तिथेही मैत्रेय ऋषी सांगतात की जेव्हा पांडव काम्यक वनात आले होते तेव्हाचा प्रसंग मला आताही आठवतो आहे. दुर्योधना नीट ऐक. पांडव वनामध्ये आल्याबरोबर त्यांची गाठ किरमीर नावाच्या राक्षसाशी पडली होती. आता हा किरमीर राक्षस अत्यंत शक्तिशाली, भयप्रद आणि या राक्षसाच्या उच्छादानं सगळे वनवासी जन त्रासले होते, सगळे ऋषीमुनी त्रासले होते. या राक्षसानंही पांडवांच्या वरती हल्ला केला होता आणि हा हल्ला पांडवांनी लिलया परतून लावला. एवढंच नाही तर आपल्या मजबूत बाहुपाशात घेऊन भीमानं त्यांचा खात्मा केला. अगदीच गलितगात्र झालेल्या, थकलेल्या पांडवांच्या, म्हणजे मानसिकदृष्ट्या खचलेल्या पांडवांच्या समोर महाबलशाली राक्षस आल्यावरही ते त्याचा खात्मा करू शकतात. म्हणजे त्यांच्यातलं शौर्य, धैर्य, वीर्य सगळंच कायम आहे. त्यामुळं तू त्यांच्या नादाला न लागलेलं बरं. मी सल्ला देतो आहे की तू नीट राहा, अन्यथा तुला परिणाम भोगावे लागतील. आता मात्र दुर्योधनाच्या मनामध्ये वेगळा विचार येऊ लागला आहे आणि तो तात्पुरतं ऋषींचं ऐकण्याचं ठरवतो आहे. किमान पक्षी तसं दाखवतो तरी आहे. पुढे अजून काही बरचसं घडणार आहे, याच्या मनातला विचार जाणार नाहीये, पण तो पुढे काय करणार आहे हे बघूया पुढच्या भागामध्ये.